फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे, मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त
दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं? काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी?
याच्या पुढे नाही.
तू दारू पिऊन आलाच कसा?
बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
हं? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू दे?
अहो, नाही हो ताई.
हं? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तू मला?
सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं.
हा?
सॉरी म्हणलं.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे. गव्हर्नमेंटची, तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं.
हा, बरं, आला तर आला.
याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई.
हा?
सॉरी म्हणलं.
हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा धुनकेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना.
तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं? हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी. बस. ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
ह्याच्या
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणजे.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
नाही होत, ताई.
हो,
आई शपथ.
तुम्हाला, अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
सोडत नाही.
हा?
लक्षात घ्या.
पण छेडायची वाटच का बघायची?
ताई, मी तुम्हाला
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका.
चल.
ऐका ना.
चल. या लहान लहान पोरी आहे.
ह्याच्या पुढं ऐका ना.
चल चल. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई.
अख्ख्या पोरीला मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या.
काय
गप.
मनामध्ये पाप आणलंय.